शिक्षण क्षेत्रातील ताज्या घडामोडी पहा फक्त K B news T V Maharashtra या चॅनलवर.
महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेमार्फत दहा नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी घेण्यात आलेल्या शिक्षक पात्रता परीक्षा टी ई टीचा अंतिम निकाल जाहीर. महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेमार्फत दहा नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी घेण्यात आलेल्या शिक्षक पात्रता परीक्षेचा अंतिम निकाल प्रसिद्ध करण्यात आल्याची माहिती महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेचे आयुक्त अनुराधा ओक यांनी दिली. सदर परीक्षेचा अंतिम निकाल परिषदेच्या अधिकृत संकेतस्थळावर पाहता येईल, असेही त्यांनी सांगितले. या परीक्षेसाठी प्रविष्ट एकूण तीन लाख त्रेपन्न हजार नऊशे बावन्न परीक्षार्थीपैकी अकरा हजार एकशे अडुसष्ट परीक्षार्थी पात्र ठरले होते. या परीक्षेचा अंतिम निकाल एकतीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी प्रसिद्ध करून दहा फेब्रुवारीपर्यंत आक्षेप मागवण्यात आले होते. पात्र उमेदवारांना अंतिम निकाल पाहण्यासाठी अधिकृत संकेतस्थळावर उपलब्ध असून प्रमाणपत्राची प्रत संबंधित शिक्षणाधिकारी, प्राथमिक, जिल्हा परिषद यांच्यामार्फत पाठवण्यात येणार असल्याचेही सांगितले.
शिक्षण क्षेत्रातील ताज्या घडामोडी पहा फक्त K B news T V Maharashtra या चॅनल.